नामांकित मंडळाच्या चार नामांकित मंडळ आणि अन्य जे मंडळ आहेत त्यांचा लाईनमध्ये लागायचा क्रम यासाठी आपण आज वीर हनुमान गणेश मंडळ शंकरनगर. त्रिशूल गणेश मंडळ भगतसिंग चौक. क्रांती गणेश मंडळ आठवडी बाजार. क्रांती, तुम्ही एकटेच आहात का?
बापू जवळ घ्या ना.
महेंद्र, महेंद्र, असा इकडे पकड.
शरद बापू या, या ना इकडे.
वंदे मातरम गणेश मंडळ गांधी चौक. महाआत्मशक्ती गणेश मंडळ जलम नाका. महाआत्मशक्ती गणेश मंडळ जलम नाका. क्रमांक 6, क्रमांक 6. क्लिअर आहे ना सगळ्यांना? थांबा, सांगतो सांगतो. ही चिठ्ठी काढली, परंतु तुम्ही सांगितल्याप्रमाणे सराफा गणेश मंडळाचे आलेले हे आपण रद्द करीत आहोत आणि पुन्हा शिवाजीनगर.
अरे तिथे चेहरा दिसू दे ना महेंद्र, असा.
दत्तगुरु गणेश मंडळ घाटपुरी नाका, क्रमांक 7. दत्तगुरु गणेश मंडळ घाटपुरी नाका. आता खामगाव शहरचे कार्ड.
इंडिया.
यातलं कार्ड बाळा.
आपला नववा आहे ते नववा टेन्शन.
बोलू नका आपसात. श्रीकृष्ण गणेश मंडळ बुरड गल्ली. आता शिवाजीनगरची कार्ड बा दे बाळा. Thank you. Ramdal Ganesh Mandal Shivaji Ves, number 9. आता ह्यातले कार्ड बाळा. आता शिवाजीनगर हे आपलं खामगाव शहर. जगदंबा गणेश मंडळ अशोक मुरेकर बाळापूर फैल, 10 नंबर. आता शिवाजीनगरची कार्ड बाळा. आता स्वामी गणेश मंडळ फरशी चौक, 11 नंबर. खामगाव शहर मधली चिठ्ठी काढतोय 12 नंबरसाठी.
12 नंबरला आहे वीर हनुमान गणेश मंडळ शंकरनगर. वीर हनुमान गणेश मंडळ शंकरनगर.
भेटलं ना.
फुटाळपुरा. याची आता शिवाजीनगर खामगाव शहरमध्ये.
मागत पाहिजे स्वामी आहे ना पुढं. परत भेटू.
नंबर 14 चंदनशेष गणेश मंडळ शाळा क्रमांक 6, क्रमांक 14 शिवाजीनगर बाळा. तेलगुराज गणेश रावण टेकडी नंबर 15. तेलगुराज गणेश रावण टेकडी. आता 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 16व्यासाठी ही चिठ्ठी आहे खामगाव शहरमधली. शिंदी नवयुवक गणेश मंडळ शिंदी कॉलनी नंबर 16. नंबर 17 Mrityunjay Ganesh मंडळ गाजनी. शिवाजीनगर खामगाव शहर. अमर लक्ष्मी गणेश मंडळ बालाजी प्लॉट नंबर 18. त्यातली काढवा, एकच राहिली का? हे त्यातले त्यात.
बजरंग दल, बजरंग दल.
बोलू नका प्लीज, बोलू नका. जय बजरंग दल गणेश मंडळ गोपाल नगर नंबर 19.
सर, आज गणपती मंडळाचे लकी ड्रॉ काढण्यात आले. कशा पद्धतीने लकी ड्रॉ काढण्यात आले, किती काढण्यात आले?
बुद्धीची देवता गणेशाची स्थापना उद्यापासून पूर्ण महाराष्ट्रात संबद्ध देशामध्ये आपल्याकडे केली जाणार आहे. आपल्या खामगाव शहरातही मोठ्या प्रमाणावर आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला जातो. दरवर्षी गणेशाची विसर्जनाची जे अनंत चतुर्दशी दिवशी गणेश विसर्जन केलं जातं, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणचे जवळजवळ 29 मंडळं खामगाव शहरमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. त्यांचा सहभाग होत असताना प्रमुख 4 मंडळे जे मानाचे गणपती या गावामध्ये खामगाव शहरामध्ये मानले जातात, ज्यात लाकडी गणपती असेल, तानाजी असेल, हनुमान असेल आणि राणा मंडळ असेल. हे मंडळं आपण नामांकित मंडळ म्हणून त्यांचा नंबर अनुक्रमांक 1 ते 4 ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतरच्या सर्व मंडळांचा लाईनमध्ये लागण्यासाठी आपण लकी ड्रॉ काढत असतो, तो ह्या वर्षी काढण्यात आलेला आहे. यामध्ये जवळजवळ 26 मंडळांचा लकी ड्रॉमध्ये समावेश झालेला आहे आणि 3 मंडळ असे आहेत ज्याच्यामध्ये सराफा मंडळ हे मुख्य लाकडी गणपतीबरोबरच जात असतो आणि अन्य 2 वेगळ्या मार्गावरून समाविष्ट होत असतात, त्याला सर्वांची मान्यता असते. त्याच्यामुळं हा लकी ड्रॉ आज झालेला आहे. त्याप्रमाणे लोक तयारीही करतात. एकच आज प्रामुख्याने हे आहे, गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा, कुठल्याही स्वरूपाच्या अफवांवर कुणी विश्वास ठेवू नये. एकच आहे, डीजे कुणी लावू नये. डीजेमुळे खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम सगळीकडे दिसून आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लेझर बीम हे लावण्याचा कोणी प्रयत्न करू नये. असे काय दिसून आले तर आम्ही त्या गणपती मंडळावर आणि संबंधित जो कोणाचं वाहन असेल त्याच्यावरही गुन्हे दाखल करू.